कुठले आहेत तुम्ही?
आम्ही जाण्याकडे.
आपलं जा मंठा तालुका, जालना जिल्हा. नाही, तीन वर्ष.
त्र्याण्णव वर्षाचे आहेत.
हो.
ते फोटो काढून घेतला व तुमचा फोटो काढून घेतला व.
मला तुमचं आता दुकान मागे आलो तुम्ही.
आणि आता आमच्या त्या दुकानात आले होते, आमच्या लेडीजला काय वाटलं तुम्ही मागायलाच आले आणि मग तुम्ही म्हणले की आता पोत घ्यायची बायकोला, तुम्ही लिहून देताल का?
हो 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 हो
मग आता घेतली, कोणती पोत घेतली?
ही काय ही माळ घेतली आता ही.
बर, आणि ही वाटी?
हो.
बर,
आता याचे पैसे किती होते भाऊ?
पैसे का तुम्ही किती काढले?
हा?
बाप, भरपूर आणले हो, अकराशे वीस रुपये.
हम्म.
लय झाले एवढे पैसे.
हे काय गपलं आहे ना पुन्हा पैशाचं
अरे बाप,
कमी पडले तर आहेत ना माझ्याकडे पैसे.
आजी किती पैसे?
हा? हा.
ते हजार
हजार,
एक हजार.
अकराशे आणि हे मोजा काय
अकराशे. हे घ्या तुमचे तुम्हाला, हे बी तुम्हाला, हे बी तुम्हाला,
हम्म. हा. हा.
नगर.
आणि ही माळा तुम्हाला, ही घालाची हा घालताना, आणि ही वाटी बाबाकडून तुम्हाला.
हा. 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 हो. हम्म.
बाबा द्या वाटी, तुम्ही द्या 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 द्या.
नाही पण बाबा तुमच्या एवढा पोरगा वारला मग.
बाई, आवडत केलं.
हा, ही वाटी. हा हा, मला तुमच्या हिशोबाने काय द्यायचे ते द्या.
नाही पैसे पैसे घ्या तुम्ही काही हजार
घ्या हजार रुपये.
नाही.
हजार रुपये नको, लय झाले तेवढे पैसे. पांडुरंगाचा आशीर्वाद आणि तुमचा आशीर्वाद असला सगळं कल्याणच कल्याण आमचं. पाचशे दे, पाचशे नको, अजून कमी दे. हे बघा हे.